अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आपला कालचा व्हिडिओ आला नाही कारण गावी लाईट नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होता, मोबाईलमध्ये चार्जिंग देखील नव्हतं, पण आज आपला व्हिडिओ येणार आहे. बघा, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे परवा संकष्टी चतुर्थी आहे. तर संकष्टी चतुर्थी निमित्त आपण गेल्या वेळेस एक व्हिडिओ बनवला होता, तो म्हणजे मंगळवारची सेवा, गणपतीची सेवा, संकटमोचन सेवा. आता ही सेवा कशासाठी करायची, ही सेवा केल्यामुळे काय होतं आणि ही सेवा जर शुद्ध अंतःकरणापासून प्रामाणिकपणे केली, खंड न पडता केली तर काय आपल्याला फळ मिळतं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, गणपतीची सेवा, मंगळवारची सेवा किंवा संकष्टी अंगारक योगावरती केली जाणारी सेवा, या सेवेला संकटमोचन सेवा देखील म्हणतात. संकटमोचन सेवा हनुमानची देखील असते आणि आपल्या बाप्पाची देखील असते. त्यामुळे या सेवेला संकटमोचन सेवा म्हणतात. म्हणजे संकटातून बाहेर पडण्यासाठी, एखादं संकट ओढवलेलं आहे त्या संकटातून बाहेर पडायला आपल्याला मार्ग भेटत नसेल तर विघ्नहर्ताला आपण गाराणं घालू शकतो. तर कशा पद्धतीने ही सेवा करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ही सेवा कशासाठी करायची आहे, तर बघा, आपल्या जीवनामध्ये आपण संसारिक माणूस आहोत, आपल्या जीवनामध्ये आर्थिक अडचणींना आपण वेढलेलो आहोत. मग आपल्याला नोकरी लागत नसेल, आपल्याला आपला विवाह होत नसेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विवाह होत नसेल, विवाहयोग्य कन्या मिळत नसेल आणि जरी विवाह ठरला, विवाहाच्या अगोदरच काहीतरी कारणाने आपला विवाह देखील मोडतो, म्हणजे काहीतरी कारणाने आपला विवाह देखील तुटून जातो. त्याच पद्धतीने मूलबाळ होत नाहीये, संतान प्राप्ती होत नाहीये, अशा वेळेस देखील तुम्ही ही सेवा करू शकता बरं का. आर्थिक परिस्थिती तुमची बिकट आहे किंवा लक्ष्मी येण्याचे मार्गच बंद झालेले आहेत, म्हणजे तुमच्या जीवनातील कोणतीही समस्या असो, आजारपण असो, विवाह असो, मूलबाळ न होणे असो, त्या सेवेवरती, त्या सगळ्या अडचणींवरती हा एक जालीम उपाय आहे किंवा जालीम सेवा आहे असं म्हणतात तर चालेल. गणपती बाप्पाची अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे आणि ही सेवा 120 दिवसांची असणार आहे बरं का. 120 दिवस तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची आणि खंड न पडता कशी करायची आहे ते तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कारण गेल्या वेळेचा व्हिडिओ भरपूर आपला व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमध्ये भरपूर जण वेगवेगळे प्रश्न विचारत होते, तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये देखील मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. गणपतीची सेवा, मंगळवारची सेवा, संकटमोचन सेवा किंवा अंगारक चतुर्थी योगावरती केली जाणारी सेवा अशी ही सेवा आहे. बघा, आता ज्या दिवशी तुम्ही संकष्टी परवा आहे म्हणजे शुक्रवारी, शुक्रवारी संकष्टी आहे. सगळ्यात अगोदर संकष्टी त्या व्यक्तीनेच करावी ज्यांना असं दिवसभर उपवास जमतो. त्याच पद्धतीने बघा, चंद्रोदय होईपर्यंत आपण दम काढू शकतो, नाहीतर नावाला उपवास करायचा आणि दिवस मावळला गेले की मधूनच उपवास सोडून टाकायचा. बाकीच्या उपवासांसारखा हा उपवास नसतो बरं का. चंद्रोदय झाल्याशिवाय, चंद्राचं दर्शन घेतल्याशिवाय आपण हा उपवास सोडू शकत नाही. त्यामुळे जर तुम्ही हे तुम्हाला झेपत असेल, पेलत असेल तरच तुम्ही हा उपवास करत जा, नाहीतर मी संकष्टी करतो आणि संध्याकाळी झाली की लगेचच उपवास, चंद्रोदय व्हायच्या अगोदरच मी उपवास सोडून टाकतो असं देखील नको आहे. शुक्रवारी संकष्टी आहे, शुक्रवारी संकष्टी चंद्रोदय 10 वाजून 15 मिनिटांनी म्हणजे 10:15 चंद्रोदय आहे.
काही काही भागामध्ये जरा थोडंसं इकडे तिकडे होतं बरं का, म्हणजे थोडा वेळ लागतो. आता थोडं थोडं वातावरण देखील चेंज होते, त्यामुळे कधी कधी चंद्र दिसत देखील नाही. थोडा वेळ बघायचा, 15-20 मिनिटं चंद्रोदयानंतर वाट बघायची, चंद्र दिसला तर ठीक, नाही तर ढग वगैरे असले तर काही हरकत नाही. टायमिंग झाल्यानंतर चंद्राचं दर्शन म्हणजेच बाहेर जाऊन तुम्ही जी काही पूजा करायची ती पूजा करायची तुमची दर संकष्टीला जशी करता तशी, आणि आरती वगैरे झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे तुम्हाला. आता जी सेवा आहे ती सेवा कशा पद्धतीने करायची, त्या सेवेसाठी लागणार साहित्य अगोदर लिहून घ्या, कारण बघा स्क्रीनवरती मध्ये देखील देण्याचा प्रयत्न करते किंवा डिस्क्रिप्शन मध्ये लिहून देण्याचा प्रयत्न करते मी. ते साहित्य महत्वाचं आहे आणि ते साहित्य तुम्हाला लागणार आहे, त्यामुळे ते साहित्य तुम्ही आदल्या दिवशीच आणायचं आहे. आणि जर ज्यांना पिरियड्स वगैरे आले, ही सेवा संकष्टीला करता आली नाही, तर त्यांनी कोणत्याही मंगळवारी या सेवेला सुरुवात करायची आहे. बघा आता या सेवेला सगळ्यात अगोदर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याचा तुकडा नाही, खोबऱ्याची वाटी लागणार आहे. खोबऱ्याची वाटी, नंतर तुम्हाला गूळ लागणार आहे, खोबऱ्याची वाटी गूळ, नंतर तुम्हाला नागवेलीची 2 पाने लागणार आहेत, नागवेलीची 2 पाने जी खाऊची पाने आहेत ती, नंतर नागवेलीची पाने, एक सुपारी, एक नाणं लागणार आहे, दुर्वा लागणार आहे ज्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, लाल रंगाचं फूल लागणार आहे, जास्वंदीचं फूल घ्या. जास्वंदीचं फूल तुम्हाला अवेलेबल झालं नाही, तर गावाच्या ठिकाणी जास्वंदीचं फूल अवेलेबल होतं, पण शहराच्या ठिकाणी काही काही ठिकाणी अवेलेबल होत नाही, तर अशा वेळेस तुम्ही लाल रंगाचं म्हणजेच गुलाबाचं फूल घेऊ शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला डाळिंबाचं फळ, एक फळ घ्यायचं आहे लाल रंगाचं. आता लाल रंगाचं फळ दुसरं नाहीये तर डाळिंबाचंच फळ तुम्हाला लागणार आणि डाळिंबच घेऊन जायचं आहे. तुम्हाला समजलं असेल, एक नारळ, नागवेलीची 2 पाने, त्याच्यावरती एक सुपारी, एक नाणं, नंतर तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी, गूळ, नंतर तुम्हाला त्याच्यावरती दुर्वा, लाल रंगाचं फूल आणि लाल रंगाचं म्हणजे डाळिंब, एक फळ, एवढ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. रात्री तुम्ही ह्या सगळी तयारी करून ठेवा. नंतर तुम्हाला फुलं वगैरे सगळी व्यवस्थित घ्यायची, एका ताटामध्ये ह्या सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. आणि सकाळी तुम्ही शुचिर्भूत झाल्यानंतर आंघोळ वगैरे केल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. तर तुमची घरातली देवपूजा झाली, सगळ्यात अगोदर तुम्हाला मंदिरात जायचं आहे. कुठे जायचं आहे? तुमची बाकीची कामं नंतर करायची, पहिल्यांदा कुठे जायचं? मंदिरात जायचं आहे. आपल्या जवळपासच्या गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. गणपतीच्या मंदिरात फक्त पहिल्याच दिवशी तुम्हाला जायचं आहे, एवढं लक्षात घ्या. आणि रोज जायचं नाहीये आपल्याला गणपतीच्या मंदिरात. या सगळ्या वस्तू घेऊन पहिल्या दिवशी जायचं आहे, कारण त्या दिवशी आपण संकल्प करणार आहोत आणि या दिवशी आपण सेवेला सुरुवात करणार आहोत. या सगळ्या वस्तू घेऊन सकाळी लवकर उठायचं, आवरून आपल्या जवळपासच्या गणपती मंदिरात जायचं आहे. आणि प्रत्येक गावामध्ये छोटंसं का होईना गणपतीचं मंदिर असतं, त्यामुळे त्या दिवशी गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. आणि मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला या सगळ्या वस्तू तुमच्या हातात धरा किंवा ते ताटात व्यवस्थित ठेवून द्या आणि तुमचं नाव, तुमचं गोत्र बोला आणि तुमची इच्छा काय आहे, तुम्ही कशासाठी ही सेवा करणार आहात, किती दिवसाची, म्हणजेच 120 दिवसांची मी संकटमोचन सेवा आजपासून सुरू करत आहे. तर या सेवेमध्ये मी खंड न पडता, म्हणजे खंड न पडता कशी करायची हे देखील तुम्हाला मी सांगते. खंड न पडता मी 120 दिवस ही सेवा करणार आहे. तर या सेवेमध्ये मला फळ मिळावं, या सेवेचं मला फळ मिळावं ही गणपती बाप्पाला विनंती करायची आहे. आता हा संकल्प आहे का नाही हे गणपती बाप्पांना आपण एक प्रकारे विनंती किंवा आपण एक प्रकारे त्यांना सांगतोय की आपण या सेवेला सुरुवात करतोय, या सगळ्या वस्तू त्यांच्या चरणाशी समर्पित करायच्या आहेत आणि 5 मिनिटं तिथं बसायचं आहे. फक्त 5 मिनिटं डोळे बंद करून शांतपणे बसा आणि तिथून डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. इकडे तिकडे दुसरीकडे जायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरामध्ये यायचं आहे. कारण ज्या मंदिरामध्ये सात्विक लहरी असतात त्या सात्विक लहरी आपल्याला घरामध्ये आपल्या घेऊन यायच्या आहेत. घरामध्ये आल्यानंतर सगळ्यात एक काम पहिला करायचं, संकल्प घ्यायचा. तुमच्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षता, हळदी कुंकू, एक फूल घ्यायचं आणि तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आणि जे तुम्ही मंदिरात बोलला तुम्ही कशासाठी करत आहात, कोणत्या इच्छेसाठी करत आहात, मूलबाळ असो, नोकरी असो, विवाह असो, तुमची जी कोणती इच्छा असो ती इच्छा त्या तुमच्या हातावरती सगळं काही बोलून दाखवायचं आहे. आणि मी 120 दिवस खंड न पडता ही सेवा करणार आहे. 120 दिवस, कोणती 120 दिवस 121 वेळा तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे फक्त तेवढा मंत्र बोलायचा आहे. ही सेवा करणार आहे, आजपासून सुरुवात करते असा म्हणून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. आता सेवा काय करायची आहे, सेवा खूप मोठी आहे का, तर नाही. तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, तेवढा मंत्र, एकच मंत्र तुम्हाला 120 दिवस 121 वेळा बोलायचा आहे. तो मंत्र तुम्हाला रोज 121 वेळा बोलायचा आहे. जमलिंग करून घेऊ नका. 120 दिवसांची सेवा आहे. किती? 120 दिवसांची सेवा आहे आणि रोज त्या मंत्राची सेवा आपल्याला 121 वेळा तो मंत्र बोलायचा आहे. आपण एक माळेमध्ये 108 मणी असतात, अशाच पद्धतीने आपल्याला 121 वेळा बोलायचा आहे. तो मंत्र कोणता आहे? मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. आता इथे सगळ्यांनी लक्ष द्या, मी मंगलमूर्ती म्हणत नाही, मी मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा म्हणते. मंगलमूर्ते, मूर्ते अशा पद्धतीने हा मंत्र आहे आणि अशा पद्धतीनेच मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आता 121 वेळा आम्ही काउंट कशा पद्धतीने करायचा बघा. तुमच्याकडे जी जपमाळा आहे त्या जपमाळेमध्ये 108 मणी असतात. 108 म्हणजे एक माळ तुम्ही हा मंत्र जप करायचा आहे आणि नंतर तुम्हाला 108 वेळा झाल्यानंतर 13 वेळा बोटावरती मोजायचा आहे. किती वेळा? 13 वेळा. 13 वेळा तुम्ही व्यवस्थित बोटावरती मोजू शकता, म्हणजेच तुमचा 121 वेळा मंत्राचे पठण होऊन जाते. हा देखील प्रश्न असतो की आम्ही 121 वेळा कसं काउंट करायचं, आमच्या लक्षात कसं राहणार आम्ही 121 वेळा हा मंत्र केलेला आहे. तर तुम्हाला समजलं असेल एक माळ करायची आणि 13 वेळा बोटावरती मोजायचं, म्हणजे आपला 121 वेळा काउंट होऊन जातो. आता ही सेवा खंड न पडता कशी करायची, या सेवेचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, हे आता लक्षपूर्वक ऐका, कारण इथेच सगळ्यांचं जम्बलिंग होतं आणि इथेच भरपूर प्रश्न असतात. सगळ्यात पहिली गोष्ट, 120 दिवस तुम्ही ही सेवा करता तर तुम्हाला कुठे गावाला वगैरे वगैरे कुठे कुठे जाता येणार नाही. जरी गेला तर सकाळी गेला तर संध्याकाळी तुम्हाला माघारी यावंच लागेल, हा पहिला नियम आहे, कारण आपल्याला खंड पडू द्यायचा नाहीये. त्याच पद्धतीने मासिक धर्म आला तर 4 दिवस आम्ही काय करणार, मासिक धर्माचे फक्त 4 दिवस स्किप करायचे आणि तिथून पुढे ती सेवा कंटिन्यू केली तर चालते, कारण मासिक धर्म हा नैसर्गिक आहे, त्यामुळे याला कोणत्याही बाधा येत नाही. खंड न पडता जरी संकल्प घेतला असेल तरी देखील आपल्याला बाधा येत नाही. त्यामुळे मासिक धर्म आला तर 4 दिवस सेवा स्किप करायची आणि नंतर तुम्हाला ती सेवा कंटिन्यू करायची आहे असे. आता त्याच पद्धतीने विटाळ आला किंवा सुतक आलं. विटाळ म्हणजे काय, एखादी गरज असते, अचानक डेट खूप पुढे होती पण डिलिव्हरी झाली, तर अशा वेळेस काय करायचा, विटाळ आला आपल्याला किंवा सुतक आलं तर ती सेवा तिथेच थांबवायची. ती सेवा मग तुमचे 120 दिवसामधले 75 जरी दिवस झाले असले तरी देखील तुम्ही ती सेवा तिथेच स्टॉप करायची. तिथून पुढे तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. ज्यावेळेस तुमचा विटाळ संपेल, ज्यावेळेस तुमचं सुतक संपेल, तिथून पुढे तुम्हाला ती सेवा नव्याने कंटिन्यू करायची आहे. म्हणजे नव्याने पुन्हा 1 पासून 120 दिवस अशी सेवा तुम्हाला सुरुवात करायची आहे. म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला मंदिरात जाण्यापासून तुम्हाला सेवा सुरुवात करायची आहे. आणि जी जपमाळ तुम्ही करणार आहात तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. एक वेळ निश्चित करा, सकाळ करा, संध्याकाळ करा, तुमच्या इच्छेने तुम्ही कधीही जपमाळ करू शकता. एवढी एकच मंत्र आहे पण याचा नियम एवढे आहेत. आता भरपूर जण विचारतात की 120 दिवस आम्ही मांसाहार खायचा की नाही. बघा, हा प्रश्न ज्याच्या त्याच्या इच्छेचा आहे बरं का. तुम्ही खाल्ला तरी काही प्रॉब्लेम नाही, नाही खाल्ला तरी काही प्रॉब्लेम नाही. खाल्लं तर काय होणार आहे, खंड पडणार आहे, बरोबर, आणि नाही खाल्लं तर कंटिन्यू राहणार आहे. भरपूर जण असे म्हणतात की आम्ही सकाळी सेवा केली, संध्याकाळी खाल्लं तर चालेल का? मग तेच मी सांगितलं, हा प्रश्न ज्याच्या त्याच्या इच्छेचा आहे. याच्यामध्ये असं नाहीये की मांसाहार वर्ज्य करावा, पण आपण जर खाल्लं तर चिकन मटन असेल तर ते पचत नाही लवकर, ते देखील तुम्हाला माहित आहे. लगेच दुसऱ्या दिवशी पचतं असं देखील नाहीये मटन वगैरे. त्यामुळे तुम्ही हा प्रश्न स्वतः ठरवायचा, हा निर्णय घ्यायचा की मी खाऊ की नको. कारण आता हा प्रश्न तुम्हीच, म्हणजे याचं उत्तर तुमचं तुम्हीच बघा की तुम्ही खायचं की नाही, तुमच्या इच्छेने तुम्ही करायचं आहे. मी काही कोणाला बर्डन देणार नाही की जबरदस्ती करणार नाही तुम्ही खाऊच नका म्हणून, हा प्रश्न तुमचा आहे. त्याच पद्धतीने बघा, जसं की सांगितलं आपण लग्नाला वगैरे जायचं नाहीये किंवा <coughs> कुठे गेलोच बाहेर गावी तर आपल्या घरी संध्याकाळपर्यंत माघारी यायचं, म्हणजे सकाळी उठून आपल्याला ती सेवा करता येईल, अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आणि एखादा दिवस समजा काय अर्जंट काही कारणास्तव म्हणजे खूप इम्पॉर्टंट असं काम होतं आणि तुम्हाला जावंच लागलं, म्हणजे खूप इमर्जन्सी होती तर तुम्हाला जावंच लागलं एखाद दोन दिवस, तर अशा वेळेस काय करावं, तर तुम्ही इमर्जन्सी असेल तरच बरं का, कारण बघा इमर्जन्सी असेल तर म्हणजे समजा काहीतरी असेल, आता इमर्जन्सी म्हणजे समजून जातं, अशा वेळेस तुम्ही काय करायचं, 2 दिवसाचा गॅप पडला तर ज्या दिवशी तुम्ही तिसऱ्या दिवशी सेवा करणार आहात त्या दिवशी तुम्हाला पहिले जे 2 दिवस होते त्या दिवसाच्या सेवा अगोदर करून घ्यायच्या आणि तिसऱ्या दिवसाची देखील त्याच दिवशी सेवा करून घ्यायची. पण इमर्जन्सी असली तरच, इमर्जन्सी म्हणजे तुम्हाला समजलंच असेल, त्या नाही तर अजिबात खंड पडू द्यायचा नाही सेवेत. आणि ही सेवा केल्यानंतर तुमची 120 दिवस पूर्ण व्हायच्या आधी देखील तुमची इच्छा पूर्ण होते बरं का. आणि जर तुमची इच्छा अगोदरच पूर्ण झाली तर तुम्ही मधूनच ही सेवा सोडून द्यायची नाही, कंप्लीट करावीच लागते. तो संकल्प घेतला आहे तुम्ही आणि संकल्प घेतला म्हणजे आपण त्या संकल्पामध्ये बांधलं जाते आणि आपल्याला ती सेवा कंप्लीट करावीच लागते. आता तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये आजच्या मिळालीच असतील. त्यामुळे संकष्टी चतुर्थी दिवशी संकटमोचन सेवा, आपल्या गणपती बाप्पांची सेवा करायला अजिबात विसरू नका. जर तुमची खूप इच्छा असेल तर नक्कीच 120 दिवसांची ही सेवा करून पहा. तुमच्या जीवनात बरोबर नक्कीच वेगवेगळे बदल तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला पटत नसेल तर आपला जो गेल्या वेळेचा व्हिडिओ आहे तो पहा, त्याच्यावरती कमेंट्स बघा, भरपूर जणांना देखील अनुभव देखील आलेले आहेत बरं का. त्यामुळे नक्कीच नक्कीच तुम्ही ही सेवा करायला अजिबात विसरू नका. अजून देखील तुमचे काही प्रश्न असतील तर राहिले असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी नक्कीच देईन. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.